बिद्री कारखाना आमची मातृसंस्था म्हणून थांबलो, अन्यथा के पी पाटलांनी फौजदारी गुन्हा दाखल होईल इतक्या चुका केल्या आहेत: प्रकाश आबिटकर. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीच्या गोटात दाखल होण्याची तयारी करणारे अजितदादा गटाचे नेते के पी पाटील सध्या अडचणीत सापडले आहेत. कागल तालुक्यातील बिद्री सहकारी साखर कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून नुकतीच धाड टाकण्यात आली होती. या सगळ्यामागे राजकीय गणितं असल्याची चर्चा त्यानंतर सुरू झाली होती. मात्र शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले. के पी पाटील यांनी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो इतक्या चुका केल्या आहेत, पण बिद्री साखर कारखाना आमच्यासाठी मातृसंस्था असल्याने आम्ही त्याकडे लक्ष दिलं नाही. के पी पाटील यांच्या विरोधात तक्रारी करायच्या असत्या तर तेव्हाच करता आल्या असत्या, पण आता बिद्री साखर कारखान्यावर पडलेल्या धाडीशी आमचा संबंध नाही, असं प्रकाश आबिटकर यांनी म्हटलेलं आहे. ते मंगळवारी कोल्हापुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.